राष्ट्रवादी Congress अजित पवारांच्या पक्षाचा माजी पदाधिकारी शंतनू कुकडे बलात्कार प्रकरणी अपडेट समोर आली आहे. शंतनू कुकडे याच्या बँक खात्यात करोडो रुपयांचे आर्थिक व्यवहार झाल्याचं उघड झालंय. कुकडे याच्या बँक खात्यातून Pune शहराचे राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष दीपक मानकर यांच्या नावावर गेल्याचं स्पष्ट झालंय. Pune पोलिसांनी राष्ट्रवादी पक्षाचे Pune शहराध्यक्ष दीपक मानकर यांचा जबाब नोंदवलाय. नेमके हे पैसे कशासाठी कुकडेने मानकर यांना दिले याची चौकशी सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. राष्ट्रवादीचा माजी पदाधिकारी शंतनू कुकडे याच्यासह त्याच्या मित्रांना एका परदेशी महिलेवर बलात्कार केल्याप्रकरणी अटक करण्यात आली आहे. कुकडे याच्यावर याआधी दोन तरुणींचा लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी पुण्यातील समर्थ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुण्यातील कॅम्प परिसरात अलिशान बंगल्यात गरजू विद्यार्थ्यांची सोय करणाऱ्या शंतनू कुकडेने काही महिन्यांपूर्वी या बंगल्यात दोन मुलींना आणले होते. यापैकी एक मुलगी अल्पवयीन असल्याची माहिती आहे. या मुलींनी शंतनू कुकडे विरोधात बलात्कार केल्याची तक्रार केल्यानंतर शंतनू कुकडे याच्यावर लैंगिक अत्याचाराचा पोस्को अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी तसेच अल्पसंख्याक विभागाचे उपाध्यक्षपद शंतनू कुकडेकडे होते, पण त्यांनी आधीच या पदाचा राजीनामा दिल्याचं पक्षाकडून सांगण्यात आलंय. पुण्यात एका बंगल्यात तो डान्स बार चालवत असल्याचा धक्कादायक प्रकारही सुरू असल्याची चर्चा होती. मुलीचे धर्म परिवर्तन करण्यासाठी त्याला इंटरनॅशनल फंडिंग येत असल्याचा आरोप त्याच्यावरती झालाय. या प्रकरणी Shivsena शिंदे गटातील काही पदाधिकाऱ्यांचा आरोप आहे. या प्रकरणी शंतनू कुकडे याच्यावर समर्थ पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल झालाय. शिंदेच्या शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकर यांनी कुकडेवर गंभीर आरोप करत त्याच्या बँक खात्याची चौकशी करावी अशी मागणी केली होती. तो क्लब चालवत होता. लहान मुलींच्या अनैतिक संबंध ठेवल्याच्या तक्रारी आहेत. या ठिकाणी अनेक राजकीय लोक, पोलीस अधिकारी, शासकीय लोकांचा वावर होता. महिला आयोग यांना पत्र दिलं, त्यांनी याबाबत चौकशी करायला सांगितले. तो धर्मांतर करायला लावतो. अनेक लोक त्याच्यासोबत काम करत आहेत. करोडो रुपये त्याने जमवले आहेत. तो अनेक धंदे करतो. याचा तपास पोलिसांनी का केला नाही? यात राजकीय लोक सोबत असतात. या प्रकरणाचा सखोल तपास व्हावा असंही पुढे धंगेकरांनी म्हटलं होतं. हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.